हाय माझ्या भावांनो बहिणींनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढा आहे की म्हणजे असे तिचे फोन येत असतात एक दोन वेळा, पण आज तुम्ही बघू शकतात तिचे फोन पा किती आले. तर बघूया आपण तिला इतके फोन तिनं काऊन केले आज. या इकडं. हॅलो.
हॅलो.
हा, काऊन एवढे फोन केले?
मग फोनच करते.
अबा तुला माहिती आहे ना मी कामाला होतो तो ऑफिसमध्ये फोन चालत नाही ना.
काल पण कामालाच होते का?
मग रोज कामालाच जातो मी. हा बा काऊन केले पण?
म्हणजे येते आता मी परवा दिवशी पण तुम्हाला म्हटलेलं करून की फोन करते मी, येते तिकडे घरी.
घरी येते?
हम्म.
हा हॅलो,
हा. हॅलो.
मग काना खराब झाले वाटते. काय काय काय?
म्हटलं घरी टेन्शन.
हॅलो.
हॅलो.
हां
मी मला घर
हॅलो.
आवाज नाही येते का?
नाही ना, बोल ना.
ती येते आहे, मग घ्यायला जा.
घ्यायला येऊ? रॉंग नंबर लावला वाटतं तो. मलाच लावला ना फोन?
हाव का?
Avi Shingareलाच लावला ना?
मग कोणाला लावू अजून?
नाही म्हणलं एकदम अशी प्यारनं बोलू राहिली, घ्यायला या जा. खरं काय नशा गिशा केला काय?
काय केलं?
का काय नशा बिशा करला काय?
हम्म, तेच बाकी होतं मला नशा करायला आता.
मग
काय येऊ नाही शकत का मी घरी?
असं अचानक लगे हो असं कसं? आता लोक तर लय शिव्या घालत होती, मला कॉल्टात पाठवत होती.
अचानक म्हणजे बोलत या या या, मग विचार बदलला मी, म्हणजे चला आता जाऊ म्हटलं आपल्या घरी.
ती या या तर मी कवाच म्हणत होतो, आता कुठं म्हणतो या या, आता जा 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 असं म्हणतो मी.
मग तेच म्हटलं करून.
हा
हो म्हटलं आता सर्व मेसेज पण करत होते मला, पण मेसेज करत होते कमेंट मध्ये, तुझ्या घरी जा आरू असं
मग आता तुला दोन महिन्यानं समजलं का आरो एकटी घरी?
का नाही येऊ का मी मग?
अरे भाऊ एवढं प्यार ना, आज यकीन नाही होतं बाय कानावर. Hello one two three.
बोला ना.
काय हॅलो.
मग काय येते मी, मला स्टेशनवरती घ्यायला यायचं.
कधी येते?
फोन करेन ना मग, तू त्यासाठी फोन करून राहिली, तुम्ही फोन पण ना उचकत आहे का? रात्री पण का जॉबच असते का तुमची?
मग यो फोन तुला माहिती आहे ना, मी जास्त पाहत नाही यो फोन.
मग सांगा आता येऊ की नाही?
मला आता काय आता भाऊ मी आता थांब मम्मीला विचारतो थांब. मम्मी
का मम्मीला विचारता?
काय विचारता म्हणजे?
का मम्मीला विचारता?
हा केशा बोला, मम्मीला बोला. हा
मम्मीला का विचारताय? तुम्ही फैसला घ्या ना.
मग मी कसा फैसला घेऊ आता? तू मम्मीला पहिले विचार ना. पहिले मी होता तर मम्मी म्हणत होती आता मी हो तुम्ही दोघांना केलं होतं तर मी काय बोलू आता, मम्मीच्या भरोसे बोलावतो तुला, काय झालं तर मम्मी आहे ना मदत.
मम्मी पण आलेली का मग? आलेली का मला विचारायला? तुम्हीच आलेले ना?
नाही नाही पण आता मग तू मम्मीने हा म्हणलं आणि तू आली तर मग मला मम्मीला सांगता येईल वापस तू गेली वापस तर तशीच नाटकं करून.
हो का?
हा म्हणून हे घे मम्मीला बोल. हॅलो.
हॅलो.
हा बोल.
हॅलो हॅलो आरती का? आरती का?
हा
काय म्हणती? हा हा
त्यांना म्हटलं मी येते करून स्टेशनला घेऊन या, मला काय घर माहिती नाही. तर बोलते मम्मीला विचारून बोलते बोलते.
हा तू आता ये.
मग आता सांगा तुमचं सांगा बुवा आता.
माझं काही म्हणणं नाही, तुला ये नाही ना, तुझ्या पायाने गेली, तुझ्या पायाने ये.
मला घर थोडी ना माहिती, माझ्या पायानेच येते ना मी, मला घर नाही माहिती ना, स्टेशनला येते मी.
तू घर तू घरी ये.
मग त्यांना बोला ना मला घर.
इथं रिक्षात उतरली का फोन कर तुम्हाला.
पण मम्मीचं घर तर माहिती आहे ना तुला?
कुठं रिक्षात उतर, ट्रेनने उतर ना, घर घर माहिती पडेल ना मला. मला कुठं माहिती तुम्ही कुठं घर घेतलंय.
अरे पण मम्मीचं
माझ्या घरी ये ना, माझ्या घरी ये ना.
हॅलो.
रिक- हा मा रिक्षातून उतरून माझ्या घरी ये, इकडं आपल्या जुन्या घरी ये. अ, ब तू बसली का गाडीमध्ये?
तिकडे असणार काय हे? नाही बसली नाही मी, त्यांना विचारते मग आली मी अशी शोधत बसू का? मग फोन उचकत नाहीये, दोन दिवसापासून फोन करते, फोन उचकत नाहीये ना.
बा
म्हणले पहिलं कन्फर्म करून घेते येतात की नाही, नाही येत मग येऊन स्टेशनवरती बसू म्हटलं.
हा तू का नाही तुझा तुझा विचार करून ये. चांगले राहा, मस्त राहशील, चांगले राहायचं. सासूला सासू सारखं, नवऱ्याला नवऱ्यासारखं, पोरीला पोरीसारखं चांगलं राहायचं.
हा
सगळं फैसला करून ये. चांगला राहशील तर ये. तुझ्या वडिला तर तुझ्या आई वडिलांना घेऊन ये. मी त्या रातभर बोलू बसू त्यांच्यासोबत. हा
चांगला विचार करूनच येते ना मी, कुठं नाही म्हटलं त्यांना.
हा मग तेच म्हणलं, चांगला विचार करून ये आणि तुझ्या आई वडिलांना पण घेऊन ये. रात्रभर आम्ही बोलू बसू, ये त्यांना घेऊन.
ते नाही येणार बोलले बोलले मी त्यांना.
मग तू एकटीच येणार का?
हा.
कधी बसणार आहे मग?
आता बसेल उद्या परवा.
उद्या का परवा?
कारण की पाऊस चालू आहे ना इथं, त्या हिशोबाने बसेल मग.
आमच्या इथं नाही चालू भाऊ पाऊस, लय ऊन आहे आमच्या इथं तर.
हा मग ये तू तिकून बैस, तुझे आई वडील आले तर घेऊन ये, नाही आले तर मग तू बैस. आणि इथं आले का मला फोन कर.
मग इथं घराकडे येऊ, तिथं स्टेशनला नाही ना ते घ्यायला.
नाही माझ्या घरी ये तू आता.
हे पेट्रोलला पैसे नाही हो माझ्याकडं. घरी नाही, घरी मी पैसे नाही
कमाला लागले ना ते.
ते कामावर जा, त्यांनी कामावर आहे ना तो, तर मग त्याला टाईम
बाबा.
आता लय भाव खायला लागले वाटतं.
कामावर आहे त्याला टाईम नाही ना.
मग खाना पडीन ना भाव. तस हा
हा, भाव खायला लागले का?
हा
तशी गेली तसं यायचं घरी बसत, घर माहीतच आहे ना.
मला कोणाला आले ना तुम्ही स्टेशनवर, मग स्टेशनला घ्यायला पण या ना.
हा तर तवा तर मी हे होतं, आता नाही तू ये.
अगं मी मी तुला टेन्शन त्याला बालाला पा घ्यायला पाठवलं असतं, पण त्याला कामावर आहे, त्याला टाईम नाही आहे.
एवढे फीस झाले का आता?
मग कामावर आहे ना तो आता, कामाला लागला ना.
हा का?
हम्म
द्या त्यांना फोन.
घे रे.
हॅलो.
मला इतके भाव खायला लागले का आता? मम्मीला विचारून, भावांना विचारून, महिनांना विचारून मला घेऊन येणार.
मग
हा का आता राहिलं नाही वाटतं माझ्या म- तुमच्या मनामध्ये म्हणजे काय प्रेम माझ्याबद्दल?
नाही आहे गंज, पण आता पहिले असं झालं, मम्मीला म्हणलं चालतं, मम्मी म्हणे तो मर्जीनं केलं. आता म्हणलं तो मग आता काही झालं तर मी मम्मीला म्हणू शकतो तो म्हणलं म्हणून भाऊ.
माझी मम्मी तर असं काय बोलत नाही मला.
ती मम्मी ना.
हा,
हा
माझी मम्मी तर असं काय बोलली नाही मला.
तुला काय कर नाही तुझी मम्मी बोलो ना बोलो.
मग तुम्ही काय विचारून करताय सर्वांना? मी येते ना, मग तुम्हाला तेवढं तसल्ली नाही होते का?
मग ये ना मग, तुला तर कवाचं सांगेल त्यासाठी कधी बी घर खाली ये.
मग घ्यायला या ना माझ्या स्टेशनला. मी कसं तिकडे डायरेक्ट जाऊ? चला मला घेऊन आपल्या घरी चला, जिथं घर घेतलंय ना.
मग सकाळी ये ना, सकाळी मी चहा पाय, मी तुला माहिती आहे बारा एक वाजे लोक मी घरीच असतो. बारा चहा मी दुपारी जातो कामाला.
मग मी सकाळीच येऊन बसेल ना, सात वाजता गाडीत बसेल, दहा वाजेपर्यंत येऊन जाईन. मग आपल्या घरीच चला ना, जिथं घरी घेतलंय नवीन
हा हा हा
तिथंच घेऊन चला डायरेक्ट. काय आता कोण काय भेटली का तुम्हाला दुसरी?
भेटली असती तर फोन ना की लावलाच नसता तुला फोन मी. कवा
मग दोन दिवसापासून लावते, दुसऱ्या दिवशी फोन उचललाय तुम्ही, फोन केलाय मला.
मग थोडा तुला तुला आम्ही पाचशे फोन लावायचा उचलले होते का आमचे फोन आता?
आता भाव खायला लागले, बदला घेऊन राहिले माझ्याशी.
मग बदलात तसाला तसंच राहणं पडतं बाई.
जाऊ दे, मी काय म्हणते, हॅलो,
हा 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 हा
हॅलो, मी येतो म्हटलं. आता शांतपणे विचार करा.
मी नाही, तू विचार करू नये, मी तर कधी विचार करलाय, तू विचार करू नये वापस ना असं ना बाबा उद्या वशील मी मी नाही राहत मी वापस चालले.
हॅलो, आम्ही तर ना दोघं बापलेकडे एकदम खुश आहे.
मग माझी गरज नाही आता.
मग मी तुला तेच म्हणतोय, तो तुझ्या मर्जीनं विचार करून ये आता. चांगलं तुला राहीनच मग त्याचे तसंच ये जो, नाही तर मग डबल म्हणशील दोन दिवसाला मी नाही राहता, मी नाही राहत डबल आणि डबल म्हणशील बाबा कोलटा घालतात आम्हाला एवढं टेन्शन आम्हाला.
आता टेन्शन झालंय माझं.
मग तू तर डायरेक्ट म्हणत होती ना पुरं घरदार कोलटात टाकून देते आणि हे टाकून देते ते टाकून देते.
आता येते ना, मग कशाला एवढं भाव खाताय?
मग ये ना, मी थोडी नाही म्हणतोय तुला, तुला मी तर पहिल्यापासून म्हणतोय कधी बी.
नाही, आता दिसतंय वाटतं प्रेम संपलंय बायकोचं.
मग तो करलं तसं येडे.
काय केलंय? काय नाही केलंय, मी बरोबर केलंय जे केलंय.
हा बरोबर केलं ना, मग मी बी ते बरोबरच केलंय, मला जे केलं ते.
आता राहू शकतात माझ्या विना.
मग राहिलोच ना दोन महिने एकदम खुशी खुशी राहिलो.
हो का? हा, येऊ नाही का मी?
अं?
येऊ की नाही?
मग मी तुला म्हणलं तर ये, पहिल्यापासून म्हणतोय ये.
मला घ्यायला येते ना, मी अशी येणार नाही डायरेक्ट.
कशी येणार नाही डायरेक्ट? लोकेशन पाठवून देईन मी तुला.
नाही, तुम्ही घ्यायला. हा
येईन मी घ्यायला येईन, चल
हा
येईन येईन घ्यायला येईन.
स्टेशनवर
हा का?
हा हा
काय करताय? जेवले का?
हा
जेवले का?
काय म्हणली?
काय करताय? जेवले का? कुठे आहे?
तुला असं बी बोलता येतं का?
झालं ना मग.
आता मी प्रेमाने वागते ना तुमच्यासोबत, का असं बोलताय?
नाही म्हणलं आदत नाही ना बा, आता दोन तीन महिने झाले आदत नाही पडली ना एवढी चांगला. कोणी असं बोललं तर बाप जेवते का?
झालं का नाश्ता जेवण असं म्हणते.
हा नाश्ता आता सकाळी ना, म्हणून आत्ताच नाश्ता केला, इडली खाल्ली.
मारू कुठे आहे?
अरे खेळती बाहेर.
द्या ना तिला फोन.
नको नको, तिला काय फोन दे.
आता मी येणारच, मग तिला आदत नाही लागेल माझी.
हा मग येईन ना तवा येईन ना, आता खेळती ती, डिस्टर्ब नको तिला, डिस्टर्ब नको खेळात बिचारी, इथं आल्यावरच कवा केव्हा खेळती, राहू दे खेळू दे.
तर द्या ना तिला फोन थोडासा. मग काय झालं दोन मिनिटं बोललं तर?
आणि नको, दोन मिनिटं बी किमती आहे तिची आजकालची.
हा का?
मग
असं वाटतंय मला तुम्ही भाव खायला लागले, आता मी भाव द्यायला लागले.
बघ खाणं पडीन ना भाव.
डायरेक्ट तोंडावर बोलताय.
मग मागून नाही बोलत आपण, डायरेक्ट तोंडावर. आ?
हो का?
हम्म.
आता काय आहे, आता या लागेल तर आता ऐका लागेल बाबा.
मी आम तसं नाही ऐकन ऐकून नाही दाखवणार, टेन्शन नको घेतो.
हम्म.
का? बाकी बरं आहे का?
बाकी बरं, एकदम बरं एकदम.
वाटतच आहे मला.
हा.
कुठे आईकडे आले का?
मग इथंच ते तो आरूला सोडतो, कामाला जातो इथून, आईकडे सोडून देतो. मग आता मी कसं करू?
पाहिलं मी व्हिडिओ तुमचे.
व्हिडिओ पाहिले मग?
पंखा चालू करू का?
हा.
हॅलो.
हा.
म्हटलं व्हिडिओ पाहिलं म्हटलं मी.
हा.
आवाज कटतोय तुमचा.
हा, कटतंय ना मग.
उघडू?
म्हटलं व्हिडिओ पाहतोय म्हटलं म्हटलं तुमचा.
हा हा.
बोला ना, काय झालं तुम्हाला?
जाय जाय मम्मी जाय. हा.
बोलत का? बोला म्हटलं, काय झालं?
काय नाही झालं, बोल.
कामाला नाही गेले का?
आज ती यात्रा आहे ना तिथं, यात्रा. ती यात्रा राहत नाही का दरवर्षी, दोन दिवस र- रस्ते बंद राहील ना, मग रजा दिली नाही का इकडे पाणी तुंबेल एक इकडं. तर गेलो होतो, तर यात्रा सहा वाजता चालू होणार होती, तर त्याच्या पहिले रजा देऊन दिली, सुट्टी देऊन दिली आहे दोन दिवस.
हो का?
हा.
व्हिडिओ.